कोल्हापूरच्या विशाळगडावरच्या अतिक्रमणाचा मुद्दा चांगलाच पेटताना दिसतोय. मुख्यमंत्र्यांनी संभाजीराजेंना दिलेल्या आश्वासनानंतर विशाळगडावरचं अतिक्रमण हटवायला सुरुवात करण्यात आली आहे. आतापर्यंत तीस पेक्षा अधिक अतिक्रमणं जमीनदोस्त करण्यात आली आहेत. न्यायप्रविष्ट नसलेल्या अतिक्रमणांविरोधात जिल्हा प्रशासनाकडून कारवाई सुरू करण्यात आली आहे. विशाळगडावरील अतिक्रमण हटवावं यासाठी शिवभक्त आणि sambhajiraje chatrapati आक्रमक झाले होते. sambhajiraje chatrapati आंदोलन करण्याआधी मुख्यमंत्र्यांनी अतिक्रमण कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. शेखर पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देतात. शेखर, कारवाई सुरू झालेली दिसते, अखेरीस अतिक्रमण मुक्त होणार विशाळगड असं दिसतंय.
नम्रता, अगदी बरोबर आहे, कारण छत्रपती संभाजीराजे यांनी खरं तर जे आंदोलन घेतलं होतं ते विशाळगडावरती असलेल्या अनधिकृत बांधकामांबद्दल आणि ते बांधकाम जे आहे ते अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त व्हावं अशीच मागणी त्यांची होती. हे अतिक्रमण निघावं अशी त्यांची मागणी होती आणि त्यासाठी त्यांनी ही मोहीम जी आखली होती आणि त्या मोहिमेमध्ये खरं तर आपण बघितलं तर मोठं प्रकरण जे आहे ते काल आपण सगळं दिवसभर जे आहे ते पाहत होतो. त्यानंतर मोठी तोडफोड देखील काही जमावाकडून करण्यात आली होती.
हम्म
मात्र एकंदरीत हे सगळं प्रकरण झाल्यानंतर याची गंभीर दखल जी आहे ती प्रशासनाकडून घेतली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतः यामध्ये हस्तक्षेप करत आपण हे अनधिकृत बांधकाम जे आहे ते या ठिकाणून कुठल्याही पद्धतीने काढू अशा पद्धतीचं आश्वासन दिलं आणि त्यानंतर ही मोहीम जी आहे ती त्या ठिकाणी थांबली.
बर
मात्र आज सकाळपासूनच ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता की उद्यापासून ही कारवाई जी आहे ती आम्ही सुरुवात करू, त्या कारवाईला आज सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे.
हम्म हम्म
काही पथकं त्या ठिकाणी सकाळपासूनच कारवाई करताना पाहायला मिळतात.
बर
आज सायंकाळपर्यंत जवळपास तीसहून अधिक अतिक्रमणं जी आहे ती त्या ठिकाणी काढण्यात आल्याची माहिती मिळते.
हम्म बर
सुरुवातीला यामध्ये अनेकांनी जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला अशी देखील माहिती मिळते.
हम्म
मात्र काही हिंदू लोकांचे देखील त्या ठिकाणी अतिक्रमण होते, त्यांचे देखील आम्ही या या सगळ्या पार्श्वभूमीवरती अतिक्रमण काढलेली आहेत अशा पद्धतीची माहिती देखील जी आहे ती या ठिकाणी मिळताना पाहायला मिळते.
बर
स्वतः sambhajiraje chatrapati यांनी देखील या संदर्भातली माहिती काही वेळापूर्वी दिली. त्यामुळे नक्कीच एकीकडे ज्यासाठी हे आंदोलन घेतलं होतं त्यामध्ये आपल्याला यश मिळताना या ठिकाणी पाहायला मिळते अशा पद्धतीची प्रतिक्रिया देखील संभाजीराजे यांनी या ठिकाणी दिल्याचं पाहायला मिळते.
खरंय, अगदी.
नम्रता.
बर शेखर, सोबत राहा, आणखी एका बातमीचे अपडेट घ्यायचे. इकडे विशाळगडावरच्या दगडफेकीवरनं एकवीस शिवभक्तांना अटक करण्यात आली आणि त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. यावरनं sambhajiraje chatrapati आक्रमक झाले. शिवभक्तांवरचे गुन्हे मागे घ्यावे या मागणीसाठी sambhajiraje chatrapati यांनी शाहूवाडी पोलीस ठाण्यात दीड तास ठिय्या मांडला. शिवभक्तांऐवजी आपल्याला अटक करा अशी मागणी यावेळी संभाजीराजेंनी केली आणि माझ्यावर गुन्हा दाखल झाला असला तरी पोलिसांनी त्यावर मौन बाळगल्याचंही संभाजीराजे म्हणाले.
खऱ्या अर्थाने ज्या अनेक शिवभक्तांच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे, तर त्यांनाच जबाबदार धरण्यापेक्षा तुम्ही मला जबाबदार धरा आणि माझ्यावरच गुन्हा नोंद करा, असं मी त्यांना सांगितलं. मग अनेक जो तास दीड तास जे तुम्ही म्हणता की बरीच चर्चा चालू होती, बरीच चर्चा झाली, बरीच सविस्तर चर्चा झाली. अनेक ठिकाणी काय काय चुकलं, काय काय नाही, सगळ्या सगळ्या गोष्टी. त्यात मी त्यांना सारखं विचारत होतो की माझ्यावर गुन्हा नोंद झाला आहे का, आणि त्यांनी आता शेवटपर्यंत त्याचं उत्तर दिलं नाही मला. नाही, मला सुद्धा अतिक्रमण काढण्याची माहिती मिळाली. त्यांनी सुद्धा मला सांगितलं, असिस्टंट एस पीनी सांगितलं मला की तिथं काल मुख्यमंत्र्यांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जो शब्द दिल्याप्रमाणे, आश्वासन दिल्याप्रमाणे अतिक्रमण विशाळगड किल्ल्यावर सुरुवात झालेली आहे काढण्याची. जे जाती रंग देण्यात यायला लागलेलं आहे, तर पहिल्यांदा जर कोणाचं अतिक्रमण जर तिथनं निघालं असेल तर ते प्रकाश पाटील आहेत, वेल्हाळ आहे. म्हणजे हे काय ठरवून केलेलं नाहीये, पण जे पहिले दोन अतिक्रमण निघालेत किंवा काढण्यात आलेले आहेत हे या हिंदू समाजातले लोक आहेत. म्हणजे ते हिंदू मुस्लिम जे लावा लागलेले आहेत किंवा अनेक लोक त्याला अटॅच करतात, हा तो विषय नाही. माझा तो प्रामाणिक हेतूच होता की विशाळगडमधली ज्यांचं ज्यांचं अतिक्रमण आहे, ज्याचं ज्यांचं नोंद आहे सरकारमध्ये, ते अतिक्रमण सगळ्यांचं निघायला पाहिजे तिथून. आणि ती भूमिका जी मी मांडली होती तिची सुरुवात आजपासून तिथं झालेली आहे.
आणि विशाळगड हिंसाचार प्रकरणात sambhajiraje chatrapati यांना जाणीवपूर्वक गोवण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप शिवभक्तांनी केलाय. संभाजीराजेंना अटक केल्यास महाराष्ट्रातलं वातावरण बिघडणार असल्याचा इशारा शिवभक्तांनी दिलेला आहे.
जर टोकाचं अतिक्रमण होत असेल आणि त्या ठिकाणी अतिकारवाई अतिक म्हणजे दहशतवादी कारवाई जर होत असतील आणि त्या ठिकाणी झालेल्या प्रक्रियेनंतर जर कोणतरी छत्रपती संभाजीराजेंविषयी वेगळी भूमिका घेत असेल, संभाजीराजेंवरती तिथले खासदार असतील, पालकमंत्री असतील, अनेक राजकीय नेते मंडळी जर वेगवेगळ्या पद्धतीने टीका करणार असतील तर महाराष्ट्रातला शिवभक्त तुमच्या कोल्हापूरच्या राजकारणापायी हे खपवून घेणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये शिवभक्त म्हणून आम्ही सर्वजण वेगवेगळ्या पद्धतीने या गोष्टीचा निषेध करू.
महाराष्ट्रातला शिवप्रेमी आणि शिवप्रेमी जनता हे कधीही खपवून घेणार नाहीये आणि छत्रपती संभाजीराजे यांच्याबरोबर अखंड महाराष्ट्रातला, अखंड हिंदुस्थानातला शिवप्रेमी या ठिकाणी एकजुटीने उभा आहे. याचा जर का छत्रपती संभाजीराजे यांना असं चुकीच्या पद्धतीनं घेरण्याचा प्रयत्न कोण राजकारणी करत असतील त्यांचा तर निषेधच करतो, पण याच्या पुढे जाऊन एका एकाही प्रकारे संभाजीराजे यांना अटक करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रभर जेल भरो आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
जेल भरो करणार आणि होणाऱ्या प्रतिक्रियेला होणार
तर शिवभक्तांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर sambhajiraje chatrapati यांनी सुद्धा एक खळबळजनक दावा केलाय. दहशतवादी यासीन भटकळ सहा दिवस विशाळगडावर होता असा दावा संभाजीराजे छत्रपतींनी केलाय. यासीन भटकळ विशाळगडावर राहिलाच कसा असा संभाजीराजेंनी प्रशासनाला प्रश्न विचारलाय.
तो हा तो अतिरेकी या- तो अतिरेकी यासीन भटकळ येतो का गप बसलो आपण? का कोल्हापूरच्या पत्रकारांनी त्यांना विचारलं नाही? का पालकमंत्र्यांना विचारलं नाही? पुरोगामी तुम्हाला शिकवतात, का विचारलं नाही तुम्ही? ते चालते का तुम्हाला? तो सात दिवस राहतो एवढा मोठा अतिरेकी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात. शिवाजी महाराजांनी जे रक्षण केलं आपल्याला स्वराज्यासाठी, त्या किल्ल्यात जाऊन राहतो.
या अतिक्रमणमध्येच परत.
हेच हेच चालते का? हा प्रश्न विचारला त्यांना.
दरम्यान संभाजीराजे छत्रपतींना अटक करावी अशी मागणी मुस्लिम समाजानं केली आहे. विशाळगडाच्या पायथ्याशी झालेल्या तोडफोडीबद्दल मुस्लिम समाज आक्रमक झालाय. गजापूरमध्ये झालेल्या तोडफोडीच्या पार्श्वभूमीवर संभाजीराजेंना अटक करावी अशी मागणी मुस्लिम समुदायानं केली आहे. मुस्लिम बोर्डिंगकडून जिल्हाधिकाऱ्यांना अटकेसंदर्भातलं निवेदन देण्यात आलेलं आहे. दरम्यान विशाळगडावरच्या तोडफोडीनंतर खासदार शाहू छत्रपती यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. विशाळगडावर अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून झालेला हिंसाचार मनाला वेदना देणार आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांनी प्रगल्भ असलेल्या जिल्ह्यात अशा पद्धतीची घटना घडली हे क्लेशदायक असल्याची प्रतिक्रिया देत शाहू छत्रपतींना प्रशासनावरती तारशेरे ओढलेले आहेत. उद्या शाहू महाराज विशाळगडाला भेट देणार आहेत. राज्य शासन, प्रशासन आणि पोलिसांनी कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी योग्य ती खबरदारी घेतली नसल्याचंही त्यांनी बोलून दाखवलंय.